वाढलेलं पोट कमी करायचं आहे, मग त्यासाठी ह्या सोप्या चेअर एक्सरसाइज रोज करा. सुरुवातीला दोन्ही हात आपल्याला चेअरवरती ठेवायचे आहेत आणि चेअरवरती ठेवल्यानंतर अल्टरनेट पाय गुडघ्यात फोल्ड करून चेस्टच्या जवळ आणायचं आहे. सेकंड एक्सरसाइज मध्ये दोन्ही पायांमध्ये अंतर घ्यायचंय, जवळ घ्यायचे, या प्रकारे जंप करायचंय. थोडंसं लांब थांबायचं आहे, टाचा वरती उचलायच्या आणि फॉरवर्ड बेंड करायचे. अगेन टाचा वरती उचलायच्या, फॉरवर्ड बेंड. अल्टरनेट पाय आपल्याला मागे घ्यायचा आहे आणि कंबर जास्तीत जास्त खाली घेऊन जायचं. लास्ट एक्सरसाइज मध्ये तुम्हाला फ्रंट आणि बॅक अशी जंप करायची आहे. तर या सोप्या एक्सरसाइज रोज करा आणि तुमच्या वाढलेल्या पोटाला कमी करा.